काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज. केला शिंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरे वाली कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी अन लाले लाल लाल, दिसते मी भारी राजा खातो माझा कान.
हे बस, हे गाणं जरा असं वेगळ्या स्टाईल मध्ये म्हण की हे कटाळा आलं हेच ऐकून ऐकून.
बघा कसं म्हणतो आता.
हा, म्हण बरं.
गुलाबी साडी तुझे लाल लाल गाल परी, नवाबी नखरे आणि हिरणी जैसी चाल तुझी, ओठांवर लाली जशी खुल.
ए बंद करा, काय लावलंय ते?
काय झालं?
आपा काय वाजवता येते का तुम्हाला त्यांच्या गाण्यावर?
होय म्हण, ही आडवी
येत नाही
हा,
तिडवी म्हणतात म्हणून मला वाजवा येत नाही.
मी वाजवतो, मला
तुम्हालाच येत नाही वाजवायला.
हा,
येते वाजवता.
वाजव वाज.
ए सरका तिकडे पलीकडे बसा.
तुला वाजवा येत नाही. हे येत आहे बाबा, येत आहे. हा बरं बस.
हा, काय वाजवत आहे, काय ऐकतोय?
हे मला वाजवा येत, ह्यांना म्हणा येत नाही नीट.
हा हा, असं कसं मला येत नाही?
काय नाही उगा काय बी वाजवते म्हातारे, येत नाही काय.
हे म्हणजे आता चांगला वाजवणार, चांगला नाही पण वाजवणार आला गेलं की ह्याला दात फुटायला लागलं, बघितलं का?
गे बसा तुम्ही. चांगलं वाजवणारच आहे ती.
मग काय? हा,
चांगलं तसं काय चांगलं नाही म्हणजे काय ती चांगलं वाजवते.
म्हणजे माझ माझ्या मोहर ह्याने वाजवून दावते बरं.
वाजवते की वाजवते आता हे वाजव वाजव.
हा,
वाजवतो की.
हा
मी वाजवील ते वाजवायचं काय?
हा वाजवतो, हा वाजवतो की.
बर. हा, नाही जर आलं का नाही
हा आक जणी आकाव मन जरा गवळण एखादी.
हा गवळण म्हणून बाबा माझ्या हातात फोन ठेवला त्या म्हाताऱ्याचा.
हा मन मन मन.
बघू की कसं म्हणते काय म्हणते. लय भारी लय भारी वाजव मग.
म्हणू का?
हा मन.
धरुनी ग हात माझा पदर ओढितो,
शाबास.
हा, मग
धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो.
त्याच्यावर नुसता असं असं हाणलं म्हणून होतं का?
तसं आणतोय का?
हा, मग हे असं वाजव. हा हा, तसं नाही.
हा मग कसं आहे?
हा, असं वाजव. कारण सांगितल्याशिवाय येते का तुला? मन का झाले पुन्हा. हा बरं म्हण की.
आता तीच म्हणावं लागतंय मला डबल.
हा
तीच म्हण, तीच म्हण.
धरुनी ग हात माझा पदर ओढितो,
हा
तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.
म्हणजे झालं का?
एवढंच येतंय बाय मला.
म्हणले की आता ती आलाय आणि मी लय भारी वाजवतोय आणि
बरं जाऊ दे, चल.
ते तुमचं तुमचं आहे बाबा भांडणं, माझं काय मधी, मला कशाला घेताव मधी?
काय लावतोय. तुमचं तुमचं हाय मध्ये का मग आले आले कशाला म्हणले मग तोंड घेऊन बाटली झाली ना टकोरीत.
हा मग ते चांगलं वाजवतंय तुमच्यापेक्षा. बाटली मग दे, दगड दे हातात, दे, कसं म्हातारडं.
धर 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 दगड, हा धर. हो, धर धर.
पड खाली, पड
बाटली जर काय वजन रे
हे धर.
खाली. हा
तुझ्या हायला पडलं होतं मग.
दे, दे, धर, धर, धर.
मूड द्या दे म्हणलं खरं दिला दगड.
हा, मग काय?
हा मारतो काय नवऱ्याला माझ्या
हॅलो,
हे बघ
दगड हातात.
हातोडा आहे, हातोडा.
हा द्या इकडे.
हा
आठवडा आहे.
अरे पण बघितलं किती पलटी हाणते.
हा मग
कोण वाजवणार नसलं का तेवढं माझं गाणं वाजवावं गोडी गुलाबी.
हा म्हणजे गोड बोलती तुम्हाला गोड.
हा आणि वाजवणार आला की लगेच हा ह्यांना काय येत नाही.
आणि मी आलोय, मी आलोय, मी आलोय तर तुम्हाला नाव ठेवती.
तुझी बाजू घेते मूड द्या.
तो आलाय म्हणजे काय उपकार झाला काय? माझ्यासारखं वाजवाय तुला येत नसतं.
बरं हा वाजवा, तुम्ही जे वाजवताय ते मी वाजवतो.
तू माझ्या दोस्तराव जाऊ नको काय.
हॅलो, आधीच बघितलं लांब तर लांब पाय कुठं मान एवढं पर्यंत तुमचं.
हा तेच माझ्या दोतराव जाऊ नको. तो अजून माझा रंग बघितला नाही अजून. हा हा बरं मी वाजवतो वाजव बरं वाजव.
हा ते काय तुमचं काय आहे ना ती.
हा
हा हा
येत येत.
वेगळं वाजवतोय, सेम टू सेम नाही नाही नाही.
काय वाजवतोय?
हे
हा
अरे
बघ आहे का वेगळं वाजवतोय
ए, वेगळं
तो तो
का आहे का
वेगळं
अरे
वेगळं
काय वेगळं
वेगळं
आहे का नाही आहे
वाजवतोय?
तसं
का नाही?
वाजवतोय.
मग
वाजव की.
बर हा हा बरं एकदा
मग
ए ना चाल रे,
वेगळं वाजतोय का नाही?
हे
नाही नाही
अरे बाबा हो पाडलं काय ते कुत्र गेलं, कुत्र गेलं.
अरे वेगळं वाजतंय का नाही?
काय वेगळं
वाजवत वाजवत वेगळं.
हे बघ
वाजवतोय?
वाजव. हा हे आलं हे आलं हे आलं हे आलं आलं आलं
हा हा अरे मग तसं नसतं.
हा मग हा
आलं आलं आलं. बया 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 थिरड कसं वाजवते,
हा तसं नाही.
चुकीचं वाजवलं. हा वाजव
ए नाही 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 हे बघ कसं वाजतंय ही.
वेगळं वेगळं वेगळं.
कसं वाजतंय म्हणजे बरोबर वाजतंय.
हे बघ नाही नाही हा
हा
आलं आलं आता आलं आता आलं. हा आलं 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 आलं.
अरे एवढं सोपं नसतं, त्याला चार वेळा ऐकायला लागतं तवा येतं आहे का नाही?
हा लका हा हा वाजवा.
बाजूला घेतंय का लगेच ह्याला?
हा हा
हा बघ नीट आहे.
बरं हा म्हणा.
वाजवलं की बरोबर.
कोळी गीत कळतं का तुला?
हा कळतं की. हा हा
हा बघ हे. अरे ते दाते रकेट का होत ते असं होत, असं होत ते, तसं नाही.
काय काय हा
चोप लोक मोकळं वाजवतो बोट.
होय.
हा, असं आहे ती.
हा, आलं का?
हा, मग चार दा कोणाला येते आता?
हा
ए, आप्पाला येतं, आप्पाला. हा,
हा
काय बाबा नाक घालवलंस माझं.
आता बघा,
आलं बाय मेला नाचत.
दोनदा नाही. ए नाचा ग बस आहे, खाली बस.
ऐकू लय भारी ऐकू आलं. म्हणलं काय चाललंय, म्हणलं बघावं आपण तिथं.
हा बघ,
बस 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 बस.
वा आप्पा वा. आप्पा कसं काय वाजवतंय?
आलं का रे ह्याचं नीट?
नाही,
चुकलं.
ह्यांना काय करतय?
चुकलंय चुकलंय आप्पा,
हे काय करतंय म्हणजे?
हा
चुकलंय
आम्हाला कळतंय.
हा घ्या परत परत एकदा घ्या.
तू वाजव, हा वाजव की.
चुकलंय.
अरे येत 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 येत.
हा,
नाही येत.
अर्धच दिलं का सोडून? मग वेगळं वाजवलं, आता वेगळं आलं.
आला का?
आता जमलं हो का?
हा, आता आलं.
ए कसं आहे म्हातारे?
वेगळं वाजवतं का नाही लगेच?
बरोबर आहे.
पडन मी खाली.
आ हा हा, हे हे हा
हे वाजव की मग.
तसं नाही,
वा वा आप्पा एक नंबर.
हा हा, मग हे वाजव.
तसं नाही,
ए,
ए नाद खुळा.
तसं नाही.
अरे
हा
म्हातारा
ए, अरे काय
ए, तसं
म्हाताऱ्याला नाद नाही करायचा,
हा, कसं हा कसं हा.
नाही ए, तसं नाही तसं नाही.
म्हाताऱ्याला नाद नाही करायचा. एक नंबर म्हातारा वाजवते आमचं.
काय नाही करतो रे तू?
अरे पण मी काय म्हणलं,
म्हातारे काय कसलं पोरग आणलंय
हा
हा मी काय म्हणलंय,
तो हे?
काय
माझ्यासारखं ह्याने वाजवायचंय,
पण पण परत झालं ना.
काय
माझ्यासारखं ह्याने वाजवायचंय.
नाही नाही, हे तसं नसतंय.
हा असं वाजव,
हा मी
नाही गेला
हे?
हा वाजव.
काय काय हा
वेगळंच वाजवतय.
असलं काय तसलं. हा काय नीट मी वाजवतो.
असं असं कशाला करतोय? तसं वाजव की.
नाही नाही तसं नाही.
वा
डबल कशाला? बघ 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 कसं आहे, डबल कशाला?
बरोबर आहे की.
बघ मग आवाज
असं असं कशाला,
बरं घ्या परत घ्या.
वेगळा येतो का नाही? हा बघ,
हा
असं असं कशाला करतोस?
हा
घ्या.
हा आला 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 आता आलं.
जमलं बरं का थोडं आता.
हा आलं, पण आलं.
हे?
तसलं काय अर्ध काय तसलं असं असं
हा वाजवा की वाजवा की. हा
लावणी म्हणजे आजी लावणी म्हणते लय भारी वाजते म्हणते एखादी
हा
म्हणते आजी एखादी लावणी.
हे वाजव.
हा, काय बरोबर का?
अर्धा अर्धा अर्ध सोडून दे.
हा
काय वाजव.
काय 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 हा
हा बघ आता,
नाही नाही.
बघ आता. हा
बरं घ्या तीन ताल मध्ये घ्या तीन ताल मध्ये करा घ्या घ्या.
काय काय बघ, हे बघ, नीट ऐक, नीट ऐक,
हा नाही जमत.
नीट नीट ऐकायचं.
ना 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 ना
बघ आता, ऐक ऐक ऐक.
हारलंय.
बर घ्या. हा
हा बघ आता,
काय चुकलं चुकलं चुकलं. नाही नाही चुकलं चुकलं. ए नाही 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 नाही.
बघ आता.
हारलो, आपाच्या पुढं हारलो.
हा मग हरला का नाही शेवट?
आजे आपाच्या पुढं हारलो.
याला आण ग चप्पल,
हा मग
कशाला चप्पल कशाला?
चप्पल आण पटकन.
अजय, अ अजय,
मुडदी आता की तोंडवर करून मी वाजवतो तुमच्यापेक्षा भारी.
बरं जाऊ दे का नाही,
अजय,
बर हा
शेवट आपले गाणं म्हण चांगलं
म्हातारे ऐका नाही ती
घ्या.
जाईल
काय गाणं म्हणू बरं
वडायची.
सर.
आता?
बरं म्हण कुठलं म्हण,
म्हण म्हण अजय, एखादं गाणं म्हण.
बर मन काय बी म्हण, मन
काय म्हणू बरं गाणं
हा बरं म्हण गाणं कुठलं म्हण,
काय बी म्हण, बर म्हण. हा
बरं म्हण आपलं कुठलं.
हे? हे काय आठवाय पाहिजे माणूस आहे मी, टाइम लागतोय आठवाय.
हा बरं, बरं म्हण कुठलं.
बरं थांब आठवू द्या.
ते आंबाबाईचं म्हण की माझं म्हणले. हा
अंबाबाई अंबाबाई लाड लाड ये ग,
हा हा अशी.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग ये ग ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
राग दरीलास राग, दरीलास राग, काग दरीलास राग,
तू ग सत्वाची माझी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आले पायी पायी, तुझ्यासाठी मी आले पायी पायी. तू ग सत्वाची माझी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
तुझ्या तुझ्यासाठी मी आले पायी पायी, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग, काग धरीलास राग, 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 काग धरीलास राग.
एक नंबर म्हणली बरं का म्हातारी, नादच कुळाय म्हातारीचा.
नाही पण आपाच्या पुढं हारलो. हे उगाच झाले नाहीत पांढरे.
असते
हा मग
हा
असते असते, जाऊ दे.
उगा माझ्या दसऱ्यावर जाऊ नको रे.
नाद करायचं ना आपाचा, नाद करायचं फक्त
हा
आहे ना, बरोबर आहे का नाही?
आपानी.
पिशवी भर आपली, जा जा आपलं वाजवाय.
हा चाललो बा मी तुमच्या पुढं नाही टिकत मी.
हा.